नमस्कार मित्रांनो, बरेच शेतकरी जोडवळ पद्धतीने मक्याची लागवड करत असतात किंवा मग बाकी कोणतीही पीक असू द्या, जोडवळ पद्धतीने करत असाल तर त्यासाठी एक जबरदस्त जी जुगाड म्हणतो, जुगाड नाही, हे मार्केटमध्येच मिळणार आहे आपल्याला नोजल आहे. ते म्हणजे तुम्ही बघू शकता या ठिकाणी हे चार असलेलं नोजल असलेलं हे आपल्याला मिळते मार्केटला साधारण 150 रुपयापर्यंत. आणि या पद्धतीचं जर असेल, मक्का असू द्या, हरभरा असू द्या किंवा मग इतर पीक असू द्या, जोडवळ पद्धतीने करत असाल तर हे जुगाड जे आहे हे एकदम जबरदस्त आहे. बघू शकता साधारण 3 पंपामध्ये 1 एकर आरामशीर रान आणि संपूर्ण भिजणार आहे हे झाड. पाहू शकता या पद्धतीने आपल्याला जबरदस्त पद्धतीने फवारणी जी आहे ही या ठिकाणी होऊ शकते. म्हणून हे असले जे जुगाड आहेत हे आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. तर हे आपण घेतलं होतं मागच्या वर्षी 150 रुपयाला. तर ही आपण यावर्षीसुद्धा मक्यासाठी याचा वापर, या जुगाडाचा आपण या ठिकाणी करत आहोत. कमी औषधामध्ये चांगली फवारणी ज्याला म्हणतो आपण, म्हणजे एकही झाड सुटणार नाही आणि एकदम झाडाचं ओलपीच ज्याला म्हणतो आपण या पद्धतीचे होते. हे आता आपण मक्यावर घेत आहोत इमॅमॅक्टिन बेन्झोईट साधारण 12 ग्राम प्रतिपंप, सोबत आपण रोको घेत आहोत 30 ग्राम आणि 28-28-00, जे की आपल्याला वाढीसाठी आणि फुटव्यासाठी, फुटवा तर होणार नाही याला, परंतु वाढीसाठी जे आहेत हे आपण 28-28 याचा वापर आपण मक्यामध्ये घेत आहोत. हे जे आपला पहिला स्प्रे आहे. साधारण आता इथून 10 दिवसाला आपला तणनाशकाचा फवारा याच्यामध्ये असणार आहे. तण तर नाही आहे, परंतु तणनाशकाचा फवारा आपल्याला घ्यावा लागेल. तर बघू शकता या पद्धतीने फवारणी जी आहे ही आपली चालू आहे. आणि ही आपण लागवड केलेली आहे चिनी पद्धतीने. बरेच जणांना चिनी पद्धत काय असते हे माहीत नाही. तर मित्रांनो बघू शकता एका ठिकाणी 2 बियाणं टाकण्यासाठी आपण या ठिकाणी टोकन मशीनला दाता ठेवले होते 12, 12पैकी एक दात चालू ठेवला होता आणि 2 दात बंद केले होते. आणि 2 बियाणं पडण्यासाठी आपण काय केलं तर 3-3 नंबरचे 2 विला, ज्याच्यामध्ये दोन्ही चंद्राच्या कोरी दोन्ही विलाला आपण वापरल्या होत्या. आणि जी झिरोची विल असते ती आपण काढून टाकली. बरेच याच्यामध्ये झिरोची विल असते प्रत्येकामध्येच, तर झिरोची विल काढून टाकायची आणि 3-3 नंबरच्या 2 विला. आता बाकीच्याकडं वेगवेगळ्या मशीन असू शकतात, त्याच्यामुळे पहिल्यांदा आपल्याला एक एक बियाणं बसणारी विला बघून घ्यायच्या आणि सेम सेम साईजच्या बियाणं विला जे आहेत ते आपल्याला त्या ठिकाणी वापरायच्या आहेत. म्हणजे एका ठिकाणी झाडाची संख्या 2-2 होईल. तर बघू शकता 2-2 झाडं या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतील. पाहू शकता अशा पद्धतीने 2-2 रोपाची संख्या आपण एका ठिकाणी टाकलेली आहे. आता याला वेगवेगळ्या नावाने वेगवेगळे नावं दिलेली आहेत. कोणी चिनी पद्धती म्हणते, कोणी वेगवेगळ्या नावाने याला ओळखतात. परंतु आपला हा नवीन पहिलाच वर्षाचा प्रयोग 2 रोपातील अंतर आपण साधारण 15 ते 16 इंच घेतलेला आहे आणि एका ठिकाणी बियाणं संख्या टाकलेली आहे आपण 2-2. जे रिकामी जागा होत्या ते सुद्धा आपण भरून काढल्या, काही किड्यांनासुद्धा त्याच्यामध्ये खाल्लेले आहेत. तर आणि ही व्हेरायटी आहे पायनियर कंपनीची 3567. साधारण 4.5 फुटावर आपल्याला लागलेले आहेत. 8.5 ते 9 किलोपर्यंत बियाणं एकरी या ठिकाणी लागलेलं आहे. आणि एवढं अंतर जर ठेवलं आपण साध्या पद्धतीमध्ये एक एक बियाणामध्ये तर साधारण 7 किलोपर्यंत बियाणं लागत असतं. याच्यामध्ये थोडंसं बियाणं संख्या आपली वाढलेली आहे, साधारण 1 ते 2 किलोपर्यंत. आणि खताचे व्यवस्थापन याला केलेलं आहे 14-35-14, एकरी एक बॅग आणि एकरी 2 बॅग याला आपण घेतलेल्या आहेत, सिंगल सुपर फॉस्फेटच्या झिंक कोटेड दाणेदार असलेलं. तर पहिली फवारणी आपली या ठिकाणी चालू आहे. अशा पद्धतीने नियोजन आपलं या वर्षीचं आहे. बाकीचं नियोजन इथून पुढे आपण देत राहू. आणि हे पायनियर कंपनीची 3567 याला कोलॅन्ट्रिनिलिप्रोल याची सीड ट्रीटमेंट होती, त्याच्यामुळे अळीचा अटॅक ह्याच्यावर फार कमी दिसते. ज्याला थायमेथॉक्झॉनची बीज प्रक्रिया होती त्याला मात्र अळीचा अटॅक जास्त दिसते, याच्यावर अळीचा अटॅक दिसत नाही. तरीसुद्धा आपण समोर चालून ढगाळ वातावरण जर तयार झालं तर अळी पडू शकते, याच्यामुळे आपण आत्ता हे याच्यामध्ये फवारा जे आहे आपला घेत आहोत. पाहू शकता क्वालिटी वगैरे चांगली आहे, अळीचा अटॅक नाही आहे परंतु पडू शकते बाबा, याच्यासाठी आपण हे आपला फवारा या ठिकाणी आपला चालू आहे. पाहू शकता जबरदस्त फवारणी या ठिकाणी होत आहे. एक ना एक झाड संपूर्ण ओलं चिंब भिजवून जाईल अशा पद्धतीने फवारा हे चालू आहे.